गाव करील ते राव काय करेल या म्हणीचा प्रत्यय सोलापूर जिल्ह्यातल्या माळेगावने आणून दिलाय. गावाने एकत्र येऊन जलक्रांती इथं घडवून आणली आहे. गेल्या 3 वर्षांपासून या गावाने केलेल्या जलसंधारण कामाला मोठं यश आता आलंय. गावकऱ्यांच्या जिद्दीची दखल घेत राज्य सरकारनं सुद्धा त्यांना जलयुक्त शिवार योजनेचा प्रथम क्रमांकाचा पुरस्कार बहाल केला.
दुष्काळी सोलापूर जिल्ह्यातल्या बार्शीतलं मळेगाव इतकं पाणीदार कधीच नव्हतं. दुष्काळ होता हे सांगावं लागतं इतका कायापालट या गावाचा झालाय आणि त्याला कारण ठरलंय जलयुक्त शिवार योजनेची किमया. किमया इतकी झाली की हे गाव या योजनेतलं सर्वोत्कृष्ट गाव म्हणून निवडलं गेलं.
ज्यावेळेस आम्ही काम करत होतो त्यावेळेस आम्ही फक्त गावाच्या पाण्याची सोय व्हावी या दृष्टीने आम्ही काम केलं गेलं आणि नंतर ज्यावेळेस कमिट्या यायला लागल्या त्यावेळेस पुरस्काराची अपेक्षा वाढली आणि आज जो पुरस्कार मिळतोय त्याच्याबद्दल आम्ही सर्वजण खुश आहे.
1226 हेक्टर कंपार्टमेंट बंडिंग, 8 साखळी सिमेंट बंधारे, 2 पाझर तलाव, 4 शेततळ्यांची दुरुस्ती झाली, तर 65 विहिरींचं पुनर्भरण आणि 6 हातपंपांचं पुनर्भरण करत गावानं 253 कामं केली. 2 कोटी 60 लाखांचं काम झालं.
तळ्याचं क्षेत्र एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढलं की पूर्वीच्या जवळजवळ 3 ते 3.5 पट आता पाण्याचा साठा इथं आमच्याकडे उपलब्ध आहे.
पूर्वी पाणी उन्हाळा सुरू झाल्यानंतर पाणी पुरत नव्हतं, गुरंढोरं किंवा बायकांना धुणं वगैरे उपयोगासाठी पुरत नव्हतं. पण हे जलयुक्तची कामं अतिशय चांगली झाल्यामुळं आता तुम्ही बघता हे पाणी आता उन्हाळा निम्मा होत आला तरी पण म्हणजे पाणी भरपूर आहे.
शेत शिवार तर पाणीदार झालंच, ओढे नाले भरून वाहू लागले. पावसानंही साथ दिली.
गाव तलावामध्ये साठलेलं पाणी, 7 किलोमीटरच्या 12 सोड्याचं केलेलं रुंदीकरण आणि खोलीकरण, ह्या सगळ्या गोष्टीसाठी शेतकऱ्यांनी प्रचंड मोठं सहकार्य केलं. ज्यांच्याकडे पैसे होते त्यांनी पैसे दिले, ज्यांच्याकडे वेळ होती त्यांनी वेळ दिली, ज्यांच्याकडे जमीन होती त्यांनी जमीन दिली. या एकूणच सगळ्या प्रकल्पांमुळे जलयुक्त शिवार योजना ही मळेगावमध्ये अतिशय पथदर्शी ठरलेला प्रकल्प आहे.
एक गाव एक गणपती, तंटामुक्त गाव, संपूर्ण दारूबंदी, डिजिटल बंदी, निर्मल ग्राम, गाडगेबाबा ग्रामस्वच्छता, प्रत्येक अभियानातल्या पुरस्काराची माळ मळेगावच्याच गळ्यात पडते.
सगळ्यांनी एकमेकाला चांगल्या प्रकारचं सहकार्य केलेलं आहे आणि अतिशय योग्य पद्धतीनं जलयुक्त शिवारचं काम झालेलं आहे. त्याचा फायदा नक्की शेतकऱ्याला झालेला आहे. आजूबाजूच्या बोरला पाणी वाढलेलं आहे, विहिरीला पाणी वाढलेलं आहे आणि त्यामुळे बागायती क्षेत्र सुद्धा सध्या वाढलेलं आहे.
नेहमी खळाळत असणारं हे पाणी आणि पंचक्रोशीमध्ये पसरलेली ही हिरवीगार वनराई.
सामूहिक प्रयत्नातून मळेगावनं साध्य केलेली ही जलक्रांती आहे. कधी काळी दुष्काळाच्या दुष्टचक्रामध्ये अडकलेलं हे गाव आज पाणीदार बनलं आहे. मळेगावचा हा पाणी पॅटर्न महाराष्ट्रातल्या अन्य गावांनाही अनुकरणीय ठरावा असंच आहे. अयुब कागदीसोबत शिवकुमार पाटील, ABP माझा, सोलापूर.